नगरीमध्ये पोहोचले. एकदा आपण सर्वांनी जोरदार बाबांसाठी टाळ्या वाजवायच्या आहे. महानुभाव पंथातील सर्व नव तरुण साधक जेवढे कीर्तनकार प्रवचनकार आज आपल्या या महानुभाव संप्रदायामध्ये आहेत त्यापैकी खऱ्या अर्थानं नव्वद टक्के म्हणायला हरकत नाही या बाबांच्या तालमीमध्ये घडलेले आहेत, ध्यानात ठेवा. आज गेल्या जे भागवतकार आपल्याला दिसत आहेत, महानुभाव पंथातले कीर्तनकार आहेत, भागवतकार आहेत, कथाकार आहेत, एवढंच नाही तर चिंतनीच्या माध्यमातून चिंतनीच्या माध्यमातून अनेक जिल्ह्यामध्ये एक आगळा वेगळा बाबांनी उपक्रम राबवला. अनेक पुस्तकं बाबांनी लिहिलेली आहेत, अनेक काव्य बाबांनी लिहिलेले आहेत. म्हणून महाराष्ट्र शासनाने ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार देऊन खऱ्या अर्थानं बाबांना सन्मानित केलेला आहे. या ठिकाणी सुद्धा आमचे मठाधिपती योगी बापू एक बाबांना सन्मानपत्र देऊन, ट्रॉफी देऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाबांच्या कार्याचा गुणगौरव या ठिकाणी करत आहेत. बंधूंनो, बाबांच्या ठिकाणी असलेली जी काव्य प्रतिभा, जी शब्दांचे पूजन माणसाचं नसून माणसाच्या शरीराचं नसून खऱ्या अर्थाने ज्ञानाचं पूजन आहे. ज्ञान पूज्य ज्ञान वृद्ध तो सर्वत्र पूज्य असं आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी म्हटलेलं आहे. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम ये विद्यते, ज्ञानासारखी दुसरी पवित्र वस्तू या जगामध्ये कुठलीही नाही. ते ज्ञान नखाग्रापासून केसाग्रापर्यंत ज्या ज्ञानशक्तीचा व्याप आहे त्या ज्ञानशक्तीचं पूजन या ठिकाणी आमचे मठाधिपती योगी बापू करत आहेत. सुनील पुंजाराम नरवाडे आपण ज्ञानपीठावरती यावं. सुनील पुंजाराम नरवाडे या ठिकाणी श्री कृष्णदेव उखळाई मंदिर गुरुवर्य बापूनगर हदगाव मंदिराच्या वतीने या नवपर्व सोहळ्यामध्ये सन्मानपत्र देऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं बाबांचा गुणगौरव होत आहे. चिंतनी जनक परमपूजनीय आचार्य प्रवर महंत श्री बाभुळगावकर बाबाजी शास्त्री गाडे जळगाव. नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम य विद्यते, या श्रीमद भगवद्गीतेतील श्रीकृष्ण भगवंताच्या उक्तीप्रमाणे ज्ञानासारखी पवित्र वस्तू दुसरी कुठलीही नाही. तेच ज्ञानदानाचं कार्य आपण कीर्तन रूपी सेवेतून करीत आहात.
धर्म प्रचार आणि प्र-, प्रसारासाठी आपण स्वतःला वाहून घेतले आहे. आध्यात्मिक उन्नती करून जनकल्याणासाठी आपण गावोगावी फिरून कीर्तन व प्रवचनाच्या माध्यमातून समाजातील अज्ञानरूपी अंधकार नष्ट करून ज्ञानमार्गाचा वसा आणि वारसा चालवत आहात. व्यसनाधीन झालेल्या समाजाला सन्मार्गावर आणण्याचा आपण प्रयत्न करीत आहात. भक्ती मार्गाच्या वाटेवर चालण्यासाठी भगवंत आपणास उदंड आयुष्य प्रदान करो. आपल्या या कार्याबद्दल नवपर्व कलशारोहण प्रसंगी आपणास आम्ही सन्मानित करीत आहोत. मठाधिपती महंत श्री योगी बापू विद्वांस, श्रीकृष्णदेव उखळाई मंदिर हदगाव. आपण एकदा बाबांना टाळ्या वाजवून दंडवत करायचा आहे. बंधूंनो, सात दिवस आपण जी भागवत कथा ऐकली ते बाबाजी सुद्धा खऱ्या अर्थानं आमच्या बाबांच्याच तालमीमध्ये या ठिकाणी घडलेले आहेत. बाबाही कित्येक वेळा प्रवचनाच्या माध्यमातून सांगत असतात. म्हणून एकदा जोरदार एकदा टाळ्या वाजवून बाबांना आपण दंडवत करायचा आहे. धन्यवाद.